नमस्कार. आज नालासोपारा पूर्व तुळींज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. ती म्हणजे ड्युटीवर असलेल्या ट्रॅफिक पोलिसांवरती हमला करण्यात आला. हमला करण्याचे मुख्य कारण म्हणजे ट्रॅफिक पोलिसांनी आलेल्या एका गाडीस्वाराला विचारले, तुमच्या डोक्यावरती हेल्मेट नाहीये आणि तुमची नंबर प्लेट नाही. परंतु ह्या दोघांनी काही न बोलता त्यांच्यावरती हमला केला. मुलगा आणि वडिलांनी दोघांनी मिळून पोलिसांना मारपीट चालू केली. त्यानंतर त्यांचा एक मित्र देखील तिकडे आला, त्यांनी देखील पोलिसांवरती लाथाबुक्क्याने मारपीट केलेली आहे. यानंतर ही बातमी संपूर्ण वसई तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर पोलिसांचे अधिकारी म्हणजेच ट्रॅफिक पी आय आणि एसीपी, डीसीपी ह्यांनी ह्या गोष्टीचा गांभीर्याने लक्ष देऊन आज तुळींज पोलीस स्टेशनमध्ये ह्यावरती एक गुन्हा दाखल केलेला आहे.
विजुअल घ्या, विजुअल घ्या सर, आरामात जा. स्लो स्लो. भाई, मारा क्यों? दोस्त, मारा क्यों?
कुछ बोला था क्या?
मारा क्यों? पुलिस को क्यों मारा?
तुळींज पोलीस स्टेशनचे पी आय काय बोलत आहेत ते आता आपण ऐकूया.
तुळींज पोलीस ठाणे नालासोपारा ईस्ट च्या हद्दीमध्ये आज सकाळी दहा वाजता वसई ट्रॅफिक विभागाचे दोन पोलीस अंमलदार आठरे आणि सांगळे हे गस्त करीत असताना सितारा बेकरी रहमतनगर या ठिकाणी पार्थ नारकर, त्याचे वडील मंगेश नारकर आणि त्यांचा मित्र आकाश पांचाळ यांच्याबरोबर ट्रॅफिक कायद्यान्वये कारवाई करताना वाद झाला आणि त्या तिघांनी आमच्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. सरकारी कामात अडथळा केला याबद्दल तुळींज पोलीस ठाणे येथे त्या तिघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून त्यांना आम्ही अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत.
तर आपण ऐकलेलं आहे, पोलिसांवरती हल्ला झाला म्हणजे सर्वसामान्य माणसाचं काय? आणि पोलिसच जर का आज काही माणसाचे डायरेक्ट शिकार बनू लागले तर पुढे ट्रॅफिक आणि कायदा सुव्यवस्था कसा सांभाळायचा, ह्यावरती सर्व जनतेचं एकच म्हणणं आहे की पोलिसांवरती हमला करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि पोलिसांचे संरक्षण, पोलिसांचं देखील सांभाळ करणे हे देखील आज मोठं आव्हान राहिलेलं आहे. Vasai Live News साठी Dilip Dabre, Abdul Kalam, नमस्कार, नालासोपारा.